मिरज येथील मूल होण्याचं औषध देण्याच्या बहाण्याने चोरी प्रकरण उघडकीस. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं मिरज येथे झालेल्या मूल होण्याचं औषध देण्याच्या बहाण्याने दाम्पत्याचे झालेल्या चोरी प्रकरणाचा पर्दाफाश करत आरोपीला जेरबंद केलंय. नागेश राजू निकम, राहणार निम शिरगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या आरोपीकडून तब्बल 5,87,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात शरद विठोबा हक्के, राहणार एरंडोली, खंडे राजुरी रोड, तालुका मिरज यांच्या दाखल तक्रारीनुसार 31 ऑगस्ट रोजी रात्री 9:30 वाजता मिरज खंडे राजुरी रस्त्यावर अज्ञात आरोपीने मूल होण्याचं औषध देण्याच्या बहाण्याने जबरी चोरी केली होती. या घटनेत रोकड तसेच सोन्याचे दागिने असा एकूण 5.87 लाखाचा मुद्देमाल लुटण्यात आला होता. या गंभीर गुन्ह्याचा तपास सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं सुरू केला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस हवालदार सागर लवटे, नागेश खरात, दरिबा बंडगर, सागर टिंगरे, संदीप नलावडे, अमरीशा फरीक, संदीप गुरव, मच्छिंद्र बर्डे, उदयसिंह माळी, अनिल कोळेकर, अमर नरळे, संकेत मगदुम, इम्रान मुल्ला यांच्यासह केरुबा चव्हाण, विक्रम घोष, शशिकांत जाधव, विकास भोसले, अभिजित पाटील यांच्या पथकानं शक्कल लढवत संशयिताचा शोध लावला. दरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी पुणे जिल्ह्यातील नागेश राजू निकम याला ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. या आरोपीकडून पोलिसांनी 4 लाख रुपये किमतीची मारुती सुझुकी कंपनीची कार, 50,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, 20,000 रुपयांची अंगठी आणि 9,000 रुपयांचा इतर असा एकूण 5,87,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या यशस्वी कारवाईत पोलीस नाईक, हवालदार, उपनिरीक्षक तसेच स्थानिक पोलीस पथकाचा समावेश होता. पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि कार्यकुशलता यामुळे चोरीचा गुन्हा अल्पावधीत उघडकीस आणण्यात आलाय. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.